Maharashtra Board HSC result. Maharashtra राज्यातील बारावीचा निकाल जाहीर झाला आहे. नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर. 2025 महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने सोमवारी 5 मे सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद घेऊन इयत्ता बारावीचा निकाल जाहीर केला आहे. यंदाही नेहमीप्रमाणे बारावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक लागला असून लातूर विभागाचा निकाल सर्वात कमी आहे. दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल जाहीर झाला आहे. राज्यात बारावीचा निकाल 91.88%. राज्यातील पुणे, नागपूर, संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या 9 विभागीय मंडळातून एकूण 14,87,000 विद्यार्थ्यांनी या परीक्षेत नोंदणी केली होती. त्यापैकी 13 लाख विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. ठळक वार्तातर्फे उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. यंदा निकालाचा टक्का घसरला असून फेब्रुवारी मार्च 2024चा निकाल 93.37% लागला होता, तर फेब्रुवारी मार्च 2025चा निकाल 91.88% लागला. त्यामुळे यंदा महाराष्ट्र बोर्डाच्या बारावीच्या परीक्षेचा निकाल 1.49 टक्क्याने घसरला आहे. बारावीच्या निकालात यंदाही मुलींची बाजी. यंदाही बारावीच्या निकालात मुलींनी बाजी मारली असून मुलींची उत्तीर्ण होण्याची टक्केवारी 94.58% इतकी असून मुलांची 89.51% इतकी आहे. मुलांच्या तुलनेत मुलींची उत्तीर्ण होण्याची टक्केवारी 5.7 टक्क्यांहून अधिक आहे. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक लागला असून 96.74% इतका आहे, तर सर्वात कमी निकाल लातूर विभागाचा असून 89.46% इतका आहे. विभागनिहाय निकाल: पुणे 91.32, नागपूर 90.52, संभाजीनगर 92.24, मुंबई 92.93, कोल्हापूर 93.46, अमरावती 91.43, लातूर 89.46, कोकण 96.74.